नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये हिंदू वारसा कायद्यानुसार सदरची एखादी व्यक्ती मयत पावल्यानंतर त्याची प्रॉपर्टी कोणाला ट्रान्सफर होते या संदर्भात पाहत आहोत. महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिलं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये घरचा कर्ता पुरुष हा पूर्णपणे त्याच्या संपूर्ण एकत्र कुटुंब पद्धतीची ही जबाबदारी असते. त्यामुळं त्यांचं जीवन हे धगधगीचं आणि आत्ताच्या काळात जर पाहिलं तर आपण तर एकपेक्षा दोन इन्कम किंवा ज्या इन्कम सोर्सेस असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं ती घरातली करती व्यक्ती ही आपलं घर चांगल्या पद्धतीनं चालावं या पद्धतीनं वारंवार काही ना काहीतरी प्रयत्न करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असते. तर अशा वेळी काय होतं बघा, ह्या काही दुर्दैवी घटना अशा काही घटत असतात की त्या कर्त्या पुरुषाचं अचानक ॲक्सिडेंटली किंवा काही अपघातात किंवा इतर काही कारणामुळं किंवा हार्ट अटॅक वगैरे अशी काही बरीच कारणं असतात. कारण मृत्यूला कारण हे कुठलं तरी असताना असतंच. त्यामुळं अशा काही घटना दुर्दैवानं जर घडली आणि त्यामध्ये त्या घरातल्या कर्त्या पुरुषानं जर मृत्यूपत्र केलेलं नसेल तर अशावेळी त्या व्यक्तीची जी काही मालमत्ता तिच्या नावावरती असते तर ती सदरची मालमत्ता वर कुणाचा अधिकार आहे हे आपण पाहत आहोत. तर समजा त्या व्यक्तीनं जर मृत्यूपत्र करून ठेवलेलं असेल तर त्या मृत्यूपत्रानुसार ती प्रॉपर्टीचं डिस्पोजिशन म्हणजेच ती प्रॉपर्टीवर हक्क लागत असतो. आता समजा त्या व्यक्तीनं स्वतः स्वमिळकतीतून स्वतः कमवून स्वतःच्या मासिक उत्पन्नातून जर मिळकत घेतलेली असेल तर त्या व्यक्तीला मृत्यूपत्र करून ठेवता येतं आणि ती ज्या पद्धतीनं मृत्यूपत्र केलं त्या पद्धतीनं जे काय त्यांना वारस कोणाला प्रॉपर्टी द्यायची आहे त्या पद्धतीनं त्याचे वारस त्यामध्ये लागू शकतात. आता समजा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वडिलार्जित आलेले शेती असेल किंवा स्वकष्टार्जित मिळकत असेल आणि अचानक व्यक्तीचं निधन झालं, त्यावेळी त्यांना जे काही त्यांचे वारस असेल, पत्नी असतील किंवा मुलं मुलं असतील, हे वर्ग 1 मधली वारस हक्क म्हणले जातात, वारस म्हणले जातात. ह्यामध्ये मग त्याची पत्नी असेल किंवा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, सुरुवातीला सदरची पूर्णपणे प्रॉपर्टीचा हक्क हा त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा किंवा मुलं असतील किंवा मुली असतील तर ह्यांच्यामध्ये सदरच्या प्रॉपर्टीचं त्या प्रॉपर्टीवर ह्या मुलामुलींचा आणि त्याच्या पत्नीचा हा प्रथम हक्क राहतो. त्यानंतर ह्यामध्ये पत्नीही नाही, मुलंही नाहीत, अशा वेळी त्याचे वर्ग 2मधील जे नातेवाईक असतात त्यांचा हक्क त्या मालमत्तेवर राहत असतो. आता हे वर्ग 2मधील कोण नातेवाईक ह्या संदर्भात माझा एक स्पेशल सेपरेट व्हिडिओ पुढच्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहा अशी माझी विनंती आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावा. अशीच माझी ग्रामीण भाषेतील चांगले व्हिडिओ आपण कायम पाहावं आणि सदर चॅनलला लाईक करावे. नमस्कार.